आयुष्याच्या वाटेवरचे प्रेम. एका शांत आणि रम्य गावी निसर्गाच्या सानिध्यात नदीकाठी वसलेले संगमपूर हे गाव होते. तिथेच दोन तरुण मनं वाढत होती, सायली आणि आर्यन. बालपणापासून एकत्र वाढलेले हे दोघं लहानपणापासूनच एकमेकांचे जिवलग मित्र होते. खेळता खेळता, एकत्र अभ्यास करता करता त्यांचं नातं मैत्रीच्या पलीकडे जात होतं, पण त्यांना त्याचं भान नव्हतं. शाळा संपली आणि दोघांनी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. सायलीला डॉक्टर बनायचं होतं, तर आर्यनला अभियांत्रिकीमध्ये करिअर करायचं होतं. दोघंही वेगवेगळ्या शहरात शिक्षणासाठी गेले, पण दोघांचं मन मात्र एकमेकांपासून दूर जाऊ शकत नव्हतं. सायली रात्री अभ्यास करत असताना अनेकदा आर्यनचा विचार करायची. त्याच्या लहान सहान गोष्टी, त्याचं हसणं, त्याचा समजूतदार स्वभाव, सगळं काही तिच्या आठवणींचा भाग झालं होतं. दुसरीकडे आर्यनही तिची आठवण काढायचा. तो कित्येक वेळा फोन घ्यायचा, नंबर डायल करायचा, पण शेवटच्या क्षणी न बोलताच फोन ठेवायचा. एक दिवस अचानक आर्यनचा फोन वाजला. फोनवर सायली होती. ती म्हणाली, आर्यन, मला असं वाटतं की आपण काहीतरी हरवून बसलोय. तुला कधी वाटत नाही का की आपल्या मैत्रीच्या पलीकडे काहीतरी आहे? त्यावर आर्यन काही क्षण शांत राहिला आणि मग त्याने हलक्या स्वरात उत्तर दिलं, सायली, हेच मी तुला सांगायचं ठरवलं होतं, पण मला भीती वाटत होती की मी तुला गमावेन. मी तुझ्यावर प्रेम करतो. ते ऐकताच सायलीच्या डोळ्यात अश्रू तरळले. दोघांच्या हृदयात प्रेम आधीच होतं, पण आज त्यांनी त्याला नाव दिलं होतं. प्रेमाची कबुली दिल्यानंतर त्यांचं नातं अधिक गहिरं झालं, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. सायलीचं मेडिकल शिक्षण पूर्ण झालं आणि तिला परदेशात उच्च शिक्षणासाठी संधी मिळाली. ती आनंदी होती, पण त्याचवेळी ती दुःखीही होती, कारण याचा अर्थ तिला आर्यनपासून दूर जावं लागणार होतं. आर्यनने तिच्या स्वप्नांना पाठिंबा दिला, पण त्याच्या मनाच्या खोल कप्प्यात तो तिला गमावण्याच्या भीतीने विव्हळत होता. जाताना सायलीने त्याला वचन दिलं, आपण कितीही दूर असलो तरी आपलं प्रेम अटळ आहे. मी लवकरच परत येईन. परदेशात गेल्यावर सायली आपल्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करू लागली. सुरुवातीला दोघंही रोज बोलत होते, पण जसजसं अंतर वाढू लागलं तसतसे संवाद कमी होऊ लागले. एका क्षणी आर्यनला वाटू लागलं की सायली त्याच्यापासून लांब जात आहे. एका रात्री आर्यनने तिला फोन केला आणि विचारलं, सायली, तू अजूनही माझ्यावर तितकंच प्रेम करतेस का? सायली काही क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली, आर्यन, प्रेम कधीच कमी होत नाही, पण आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपल्याला काही कठीण निर्णय घ्यावे लागतात.
आर्यनच्या मनात हजारो प्रश्न उभे राहिले. त्याला असं वाटलं की कदाचित तिच्या आयुष्यात कोणी दुसरं आलं असेल. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. एके दिवशी सायलीला तिच्या हॉस्पिटलमधून कॉल आला की तिला भारतात परत यावं लागेल, कारण तिच्या वडिलांची प्रकृती अचानक खालावली होती. ती ताबडतोब परत आली. घरी पोहोचल्यावर तिला कळलं की तिचे वडील ICUमध्ये आहेत. त्या क्षणी तिला जाणवलं की आयुष्य किती क्षणभंगूर आहे. ती रडत बसली आणि त्याचवेळी आर्यन दारात उभा होता. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, सायली, मी इथेच आहे. मी तुला कधीच एकटे सोडणार नाही. सायली त्याच्या मिठीत कोसळली. तिला उमगलं की कितीही अंतर असो, कितीही वेळ लोटला तरी आर्यनच तिचं खरं प्रेम आहे. सायलीच्या वडिलांची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. त्या काळात आर्यन सतत तिच्यासोबत होता. या संघर्षमय काळात सायलीने ठरवलं की ती आर्यनला पुन्हा सोडून जाणार नाही. एका शांत संध्याकाळी नदीकाठी उभं राहून सायली म्हणाली, आर्यन, मला कुठेही जायचं नाही. तुझ्यासोबतच माझं आयुष्य आहे. आपण लग्न करूया. आर्यनने तिचे हात हातात घेतले आणि म्हणाला, सायली, मी तुझी वाट इतक्या वर्षापासून पाहतोय. आता आयुष्यभर तुझ्यासोबत राहण्याची वेळ आली आहे. त्यांनी घरच्यांच्या आशीर्वादाने लग्न केलं. आयुष्यात आलेले संघर्ष, अंतर, गैरसमज हे सगळं त्यांनी एकत्र निभावलं. शेवटी प्रेमाला वेळेचा अडसर येत नाही. फक्त समर्पण आणि विश्वास असला की ते अटळ राहतं. त्यांच्या प्रेमाची गोष्ट संगमपूरच्या नदीच्या लाटांमध्ये अजूनही गुंजते, जिथे त्यांचं प्रेम बहरलं आणि अढळ राहिलं. तर अशा प्रकारे ही कथा इथेच संपली. भेटूया पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.